नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. हिरव्या पालेभाज्यांमध्ये कॅल्शियम, बीट कॅरोटीन आणि क जीवनसत्व असतात. या हिरव्या भाज्यांमधील कॅरोटीनचे अजीवनसत्व बनते, जे डोळ्यांच्या आरोग्यास उत्तम असते. परंतु बऱ्याच वेळा लहान मुलांना आणि मोठ्यांना पोट बिघडेल म्हणून पालेभाज्या खाण्यास मनाई करण्यात येते. त्यामुळे कोणत्या पालेभाजीमुळे कोणते पोषक जीवनसत्व मिळतात आणि कोणत्या पालेभाजीमुळे अपाय होऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पालक. पालक ही सर्वांना माहीत असणारी आणि आरोग्यास उपयुक्त अशी भाजी आहे. या भाजीत लोह आढळते. तसेच या भाजीमधील घटक हाडे बळकट करण्यास मदत करतात. या भाजीच्या सेवनाने पोटात येणारा मुरडा थांबतो आणि वारंवार जुलाब होत असल्यास ते थांबतात. मेथी. सगळ्या स्वरूपातील मेथी म्हणजे मेथीचे दाणे. मेथीची भाजी ही मधुमेही व्यक्तीसाठी अत्यंत उपयुक्त असते. तसेच मेथीच्या भाजीच्या सेवनाने भूक सुधारते, अन्नाचे पचन सुधारते. माठ. साधारणतः दोन प्रकारची माठाची भाजी असते. एक म्हणजे लाल माठ आणि दुसरा हिरवा माठ. या भाजीचा आहारातील समावेश वजन वाढवायला मदत करतो. तसेच आम्लपित्त असणाऱ्यांना या भाजीच्या सेवनाने विशेष फायदा होतो. मूतखड्याची तक्रार असणाऱ्यांनी या भाजीचे सेवन करणे टाळावे. दुसऱ्या प्रकारचा माठ म्हणजे तांबडा माठ. हा रक्तवर्धक असतो. मुळा. कच्चा कोवळा मुळा हा मलमूत्राच्या विकारांवर उपयुक्त ठरतो. तसेच थोडा जुना झालेला कच्च्या मुळ्याचे सेवन मूळव्याध, पोटात गुबारा धरणे, गॅसेस होणे, अपचन अशा पोटाच्या तक्रारीमध्ये उपयुक्त ठरते. अळू. अळू ही पालेभाजी शरीरास अत्यावश्यक असणारे रक्त वाढवणारी, ताकद वाढवणारी व मलप्रवृत्तीस आळा घालणारी आहे. बाळंतिणीस दूध कमी येत असल्यास अळूची भाजी भरपूर खावी. भाजी करता पाने व देठ दोन्हींचाही उपयोग करावा.
अंबाडी. अंबाडी ही भाजी मस्त आंबट आणि रुचकर अशी लागते, पण त्वचारोग असणाऱ्यांनी आंबट भाजी खाऊ नये. तसेच रक्ताचे विकार असणाऱ्यांनीही ही भाजी खाऊ नये, याने रक्तदोष वाढतो. तसेच ही भाजी उष्ण असते, त्यामुळे उष्णतेचे विकार असणाऱ्यांनी देखील या भाजीचे सेवन करू नये. घोळ किंवा घोळू. घोळ ही भाजी बुळबुळीत आणि चवीला थोडी वेगळी लागते, परंतु ही थंड असते. तसेच घोळाची भाजी अन्न पचनास मदत करते, यकृताचे कार्य सुधारते. चाकवत. ताप किंवा आजारपणामुळे तोंडाची चव गेली असल्यास या भाजीच्या सेवनाने तोंडाला चव येते. छातीत जळजळ होत असल्यास साध्या पद्धतीने पातळ भाजी तयार करून त्याचे सेवन करावे. ही भाजी आवडीनुसार लसूण, आले आणि जर भाजी मुळात आंबट नसेल तर ताक घालून देखील करतात. तांदूळजा. नाजूक प्रकृतीच्या व्यक्तीकरिता जसे वयोवृद्ध व्यक्ती, बाळंतीण, गरोदर स्त्रिया यांच्यासाठी तांदूळजा ही भाजी खूप उपयुक्त ठरते. या भाजीचे सेवन डोळ्यांचे विकार, खाज सुटणे, मलविरोध अशा प्रकारच्या विकारामध्ये उपयुक्त ठरते. बहुतांशी शरीराला आवश्यक असणारे सर्व घटक या भाजीच्या सेवनाने शरीराला मिळतात. करडई. तुलनेने या भाजीत उष्मांक कमी असल्याने या पालेभाजीच्या सेवनाने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. लठ्ठ व्यक्तींना करडईची भाजी फार उपयुक्त आहे. मात्र डोळ्याच्या व त्वचेच्या समस्या असणाऱ्यांनी या भाजीचे सेवन न केलेलेच बरे. शेपू. शेपूच्या भाजीच्या उग्र वासामुळे ती बऱ्याच जणांना आवडत नाही. उग्र वास असला तरी ही भाजी आरोग्यास उपयुक्त अशी भाजी आहे. या भाजीच्या सेवनाने गॅसेसचे प्रमाण कमी होते. तसेच या भाजीच्या सेवनाने लहान मुलांची पोटदुखी, जंतकृमी या तक्रारी कमी होतात. अनियमित मासिक पाळीसाठी देखील या भाजीचे सेवन उपयुक्त ठरते.
कोणताही पदार्थ आरोग्यास कितीही चांगला असला तरी त्याचे अतिसेवन हे आरोग्यास घातकच असते. त्यामुळे पालेभाज्या खाताना त्या योग्य प्रमाणात खाव्यात आणि या भाज्या स्वच्छ धुवूनच त्याचा वापर करावा. तसेच लहान बाळांसाठी भाज्या शिजवून कुस्करून अगदी मऊसर पातळ करून घ्याव्यात. शिजलेल्या भाज्यांचे पाणी टाकून देऊ नये. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.